केला जातो का आमदार खासदार नारायणगावसाठी काही करत नाही. आज एकशे पन्नास कोटीची कामं तुम्ही मामाच्या गावाला आणलेली आहे, याबद्दल काय?
नाही, हे मामाचं गाव जरी असलं तरी माझं गाव आहे. कुणीही किती जरी म्हटलं की मी बाहेरचे गावचे नाही, तरी ही इथली सगळी मंडळी साक्षीदार आहे. लहानाचं मोठं मी इथं झालोय, हे माझंच गाव आहे. ह्या गावच्या प्रत्येक सामाजिक कार्यात, देवीची यात्रा असेल, ते कुठली गोष्ट असेल, गावकरी म्हणून आमची त्यामध्ये वर्गणी आहेच. आणि ह्या गावात कुणी किती जरी आडवं आलं तरी या गावातल्या विकास कामासाठी मी कटिबद्ध आहे आणि राहणार आणि आम्ही ते काम पूर्ण करणार.
नेमकं आहे, काल ज्या भूमिपूजनाचे फ्लेक्स लावले त्या फ्लेक्सवरच्या सरपंचांचा फोटो चोरी गेला. अं, नेमकं तुमच्या कानावर काय आहे आणि नारायणगावची ही संस्कृती आहे का?
आपण जे नारायणगावमध्ये विकास कामाच्या उद्घाटनाचे बोर्ड लावले, आम्ही प्रत्येक गावात तिथले तिथले सरपंचांना आणि ग्रामपंचायतला घेऊन त्याचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलेलं आहे. कालच शिरोली बुद्रुकमध्ये झालं, तिथे जे सरपंच आहेत प्रदीप थोरवे, ते काँग्रेस पक्षाचे आहेत, पण त्यांना घेऊन आम्ही सगळे भूमिपूजन उद्घाटन केले. त्याच्या आदल्या दिवशी आम्ही येडगावमध्ये केलं. तिथे सरपंच उपसरपंचाने ती बॉडी शिवसेनेच्या विचाराची आहेत, तर ते हर्षलाने त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही केलंय ते. शैलेश, बरोबर ना? हो. म्हणून या गावात पण आपण प्रत्येक पदाला तो रिस्पेक्ट दिला पाहिजे. शेवटी मी आमदार झाल्यानंतर मी जरी राष्ट्रवादीचा असलो तरी मी जुन्नर तालुक्याचा आमदार, मी प्रत्येक नागरिकाचा आमदार आहे. या गावचे जरी सरपंच असले तरी ते सरपंच ह्या गावातल्या प्रत्येक नागरिकाचे आहेत, ते एका पक्षाचे नाही. म्हणून आम्ही रिस्पेक्ट म्हणून त्यांचा फोटो तिथं लावला. तो लावल्यानंतर आमच्या मुलांना सरपंच यांच्या मिस्टरांचे फोन आले की फोटो काढून टाका, आम्हाला आमच्या नेत्यांचं प्रेशर आहे. मग त्यांना सांगितलं मला नंबर दे, मी बोलतो. मग मी पंकज आणि बाळाशी बोललो, तर ते पण माझ्याशी बोलले की आपण आम्ही एका पॅनलमधून निवडून आलो आणि ज्यांकडून ज्यांच्याकडून निवडून आले ते आमच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की ते बोर्डवर फोटो लावल्यानंतर संभ्रम निर्माण होतो. ठीक आहे म्हणलं, आम्ही म्हणलं आदराच्या भावनेने रिस्पेक्ट म्हणून तो फोटो लावलेला आहे, तुम्ही त्यांच्या नेत्यांच्यामुळे निवडून आले ही जरी गोष्ट खरी असली तर मी आता तुम्ही पॅनलपुरतं सीमित नाही, तुम्ही गावाच्या सरपंच आहात आणि तुम्ही पण त्या कार्यक्रमाला या. ते म्हणा आम्हाला कार्यक्रमाला येण्यासाठी निर्बंध आहे. ठीक आहे म्हणलं, मी काही जबरदस्ती करत नाही, पण एक रिस्पेक्ट म्हणून आम्ही फोटो टाकला राहून द्या. तर त्यांनी पण मला रिक्वेस्ट केली, विनंती केली आणि म्हटले की आमची विनंती साहेब की आमचे फोटो नको. ते नको म्हटल्यावर आता आम्ही बोर्ड ॲज अ रिस्पेक्ट म्हणून छापले होते, मग ते परत आम्ही झाकले. शेवटी त्यांचं जे मत असेल त्याच्याप्रमाणे आम्ही चालतो, चांगल्या मार्गाने आम्ही चालणार आहे. सरपंचबाईबद्दल आमचं दुमत नाही, पण त्यांच्या मागचे नेते म्हणजे कशा पद्धतीने वागतात हे नारायणकर नारायणगावकरांनी लक्षात घ्यावं असं माझं मत आहे.
साहेब, एक
लाडक्या बहिणींनी लाडक्या बहिणींनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का बेटा बापापेक्षा चार पावलं पुढे गेला म्हणून?
हो, मग आता प्रत्येक पोराने बापापेक्षा पुढे गेलंच पाहिजे.
दुसऱ्याची कामं तुम्ही तुमच्या नावावर खपवले असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, कोण काय म्हणतं त्याच्या उत्तराला मी बांधील नाही. मी नारायणगावमध्ये आज जे भूमिपूजन करतोय तिथं अधिकारी आहेत, त्यांना कायदे कानून नियम हे सगळ्या गोष्टी माहीत आहे आणि जुन्नर तालुक्याला हे सगळं माहीत आहे कोण ड्रामेबाज आहे आणि कोण सच्च्या मार्गाने काम करतं. म्हणून त्यांच्या उत्तर द्यायला मोकळा नाही, मला भरपूर काम आहे.
साहेब, एक महिला अल्पसंख्याक सरपंच आहेत, त्यांच्यावर द- दादागिरी, दडपशाही असा आणल्याचा प्रकार होतोय का? तुम्ही तालुक्याचे आमदार आहात.
मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. ते भावाळ कुटुंब त्यांच्या वडिलांपासून आमच्या बेनके साहेबांपर्यंत आमच्या अत्यंत, अत्यंत घरोब्याचे संबंध आहेत. ते या गावचे सरपंच झाले याचा आनंद आम्हाला पण झाला, कारण आमचं कौटुंबिक नातं आहे. शेवटी त्यांच्या नेत्यांनी त्यांना जर काही सांगितलं असेल त्यांना ते फॉलो करणं आहे, पण त्यांनी कसं वागावं हे त्यांचं आहे, त्यांच्या नेत्याचा कसं वागणं आहे हे गावकऱ्यांनी लक्षात घ्यावं असंच माझं म्हणणं आहे. त्यांच्याबद्दल सरपंचबाईबद्दल माझा काय आक्षेप नाही, ती चांगली मुलगी,
नाही साहेब, आमचा प्रश्न असा होता, एक महिला सरपंच आहे, निवडणुकीपूर्वी पक्ष पॅनल निवडून आले ते अख्ख्या गावाचे असतात. जर हे शासकीय कार्यक्रम असेल तर सरपंचांनी यायला हवं. त्यांनी अशा त्यांच्यावर अशा प्रकारे दबाव टाकणं कितपत योग्य? तुम्ही तालुक्याचे प्रथम नागरिक आहात.
तो त्यांचा विषय, त्याच्यावर मी भाष्य करणार.
आचारसंहिता.